नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जनरल नॉलेजच्या सिरीजमध्ये आज आपल्याला R R B N T P C under graduate लेवलच्या झालेल्या एक्झाममधील बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झालेला शिफ्ट वनचा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न पहा. खालीलपैकी कोणते कलम भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाच्या लोकांच्या नागरिकत्वाशी संबंधित आहे? उत्तर, कलम आठ. वसाहतवादी आर्थिक धोरणांमुळे भारतीय हस्तकला उद्योगात लक्षणीय घट झाली. ब्रिटिश राजवटीत भारतीय हस्तकला कमी होण्याचे प्रमुख कारण काय होते? उत्तर, यंत्राद्वारे बनवलेल्या ब्रिटिश वस्तूंचा ओघ. खालीलपैकी कोणत्या देशाची भारताशी जमिनी सीमा नाही? उत्तर, श्रीलंका. भारत सरकारच्या भाषिनी प्रकल्पाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? उत्तर, भारतीय भाषांमध्ये रिअल टाईम भाषांतरासाठी बहुभाषिक ए I platform तयार करणे. दोन हजार पंचवीसच्या यू एन डी पी अहवालात भारताचा मानव विकास निर्देशांक किती होता? उत्तर, शून्य पॉईंट सहाशे पंच्याऐंशी. विंडोजमधील कोणता डेस्कटॉप घटक system notifications, date and time आणि बॅकग्राऊंड ॲप स्थिती प्रदर्शित करतो? उत्तर, नोटिफिकेशन एरिया. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे तेवीस ब बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने जोडलेले संसदेला विशिष्ट विषयांशी संबंधित बाबींच्या निर्णयासाठी न्यायाधिकरण स्थापन करण्याचा अधिकार देते. खालीलपैकी कोणते प्रकरण विशेषतः कलम तीनशे तेवीस ब अंतर्गत समाविष्ट आहे? उत्तर, कर आकारणी, परकीय चलन, जमीन सुधारणा इत्यादी बाबी ज्या कायद्याद्वारे न्यायाधिकरणांना सोपवता येतात. स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला भारतातील काम करणाऱ्या लोकसंख्येचा सर्वात मोठा वाटा कोणत्या क्षेत्राने वापरला होता? उत्तर, प्राथमिक क्षेत्र. आवेगाची व्याख्या डॅश डॅश अशी केली जाते. उत्तर, बल आणि वेळेचा गुणाकार. पानिपतची पहिली लढाई पंधराशे सव्वीसमध्ये झाली, ज्यामुळे लोदी राजवंशाची जागा भारतात मुघल राजवटीने घेतली. ती इब्राहिम लोदी आणि डॅश डॅश यांच्यात झाली. उत्तर, बाबर. कोणत्या राज्य सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये ड्रोन प्रमोशन आणि युटिलायझेशन पॉलिसी सुरू केली? उत्तर, मध्य प्रदेश.
स्वातंत्र्यानंतर संस्थानांचे भारतात एकीकरण करण्यात कोणत्या नेत्याने सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली? उत्तर, सरदार वल्लभभाई पटेल. अठराशे छप्पन्नमध्ये भारतात लागू झालेल्या कायद्याचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते होते? उत्तर, विधवा पुनर्विवाह कायदेशीर करणे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या I I A S D A R P G India कॉन्फरन्सचा विषय काय होता? उत्तर, Next Generation Administrative Reforms: Empowering Citizens and Reaching the Last Mile. कोणत्या कायद्याने प्रथम भारताच्या गव्हर्नर जनरलचे पद नागरी आणि लष्करी अधिकारांसह निर्माण केले? उत्तर, अठराशे तेहतीसचा सनदी कायदा. भारतात पोलीस, सार्वजनिक आरोग्य आणि शेती यासारख्या बाबींवर सामान्यतः कोणत्या स्तरावरील सरकार कायदे करते? उत्तर, राज्य कायदेमंडळे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या ईशान्य राज्यात हॉर्नबिल महोत्सव विक्रमी सहभागाने आयोजित करण्यात आला होता? उत्तर, Nagaland. Bharat U K F T A कोणत्या वर्षापर्यंत पूर्णपणे अंमलात येण्याची अपेक्षा आहे? उत्तर, दोन हजार सव्वीस. सरकारने सुरू केलेल्या आणि आर्थिक वर्ष दोन हजार बावीस ते दोन हजार सव्वीसपर्यंत अंमलात आणलेल्या कौशल्य विकास योजनेच्या कोणत्या आवृत्तीचा उद्देश भारतातील ग्रामीण तरुणांना मोफत प्रशिक्षण देणे आहे? उत्तर, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना दोन पॉईंट शून्य. राष्ट्रीय रिले कार्निव्हल दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय रिले संघाने चार बाय शंभर मीटर स्पर्धेत राष्ट्रीय विक्रम केला? उत्तर, गुरिंदरवीर सिंग, अनिमेश कुजूर, मणिकांत एच, अमलन बोरगोहेन. खालीलपैकी कोणते लहान, हाताने पकडता येणारे पॉइंटिंग उपकरण आहे जे स्क्रीनवरील कर्सरच्या द्विमितीय हालचाली नियंत्रित करते? उत्तर, माऊस. संविधानाच्या कलम सहामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रदेशातून भारतात स्थलांतरित झालेल्या व्यक्तींच्या नागरिकत्वाचा समावेश आहे? उत्तर, पाकिस्तान. पल्लव आणि पांड्य दोन्ही राज्यांमध्ये खालीलपैकी कोणती प्रशासकीय वैशिष्ट्ये समान होती? उत्तर, ग्रामसभेला सभा आणि ऊर असे म्हटले जात असे.
सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये न्यूयॉर्क येथे झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास शिखर परिषदेत एकूण किती शाश्वत विकास उद्दिष्टे स्वीकारण्यात आली? उत्तर सतरा. खालीलपैकी कोणते भारताच्या पूर्व किनारी मैदानाचे वैशिष्ट्य आहे? उत्तर रुंद आणि गाळाच्या साठ्यांनी बनलेले. मे दोन हजार पंचवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय संघटनेने मल्टी इन्फ्लुएन्स ग्राउंड माइनचे कॉम्बॅट फायरिंग यशस्वीरित्या केले? उत्तर संरक्षण संशोधन आणि विकास संघटना आणि भारतीय नौदल. कठपुतली हा खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्याचा पारंपरिक कार्यक्रम आहे? उत्तर राजस्थान. एकोणावीसशे पन्नास एक्कावन्न ते दोन हजार चौदा पंधरा या कालावधीतील कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार भारतातील कोणत्या जमिनीच्या वापराच्या श्रेणीत घट झाली आहे? उत्तर नापीक आणि पडीक जमीन. आंद्रे मेरी अँपेअर यांनी Mathematical Theory of Electrodynamic Phenomena Deduced Solely from Experiments हे त्यांचे महान ग्रंथ कोणत्या वर्षी प्रकाशित केले? उत्तर अठराशे सत्तावीस. एकोणावीसशे चौतीसमध्ये हॅरोल्ड सी युरे यांना रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक देण्यात आले. उत्तर जड हायड्रोजनच्या शोधासाठी. एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतरच्या सुधारणांच्या काळात चलनविषयक धोरण अंमलबजावणीसाठी आर बी आय खालीलपैकी कोणते साधन प्रामुख्याने वापरते? उत्तर रेपो दर. स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला भारतावर कोणत्या आर्थिक व्यवस्थेचे वर्चस्व होते? उत्तर वसाहतवादी कृषी अर्थव्यवस्था. खालीलपैकी कोणता अधिकार भारताच्या राष्ट्रपतींना विवेकाधीन आहे? उत्तर कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नसताना पंतप्रधानांची नियुक्ती करणे. मन्नारचे आखात खालील प्रदेशांमध्ये आहे. उत्तर भारत आणि श्रीलंका. दोन हजार पंचवीसच्या D M I and S P धोरणात मेल्ट अँड पोअर या नियमाचा उद्देश काय आहे? उत्तर सरकारी निधी असलेल्या प्रकल्पांमध्ये वापरले जाणारे स्टील पूर्णपणे भारतात तयार केले जाते. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणता महत्त्वाचा शीख सण आहे? उत्तर गुरु नानक जयंती.
दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीसव्या आयफा पुरस्कारांमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? उत्तर, लापता लेडीज. कोणत्या भारतीय अंतराळ तंत्रज्ञान कंपनीने गुगलसोबत मिळून भारतातील पहिले खाजगी उपग्रह नक्षत्र प्रक्षेपित केले? उत्तर, Pixxel. Khelo India Rising Talent आयडेंटिफिकेशनचे संक्षिप्त रूप कीर्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरकारी उपक्रमाचे उद्घाटन डॅश डॅशमध्ये झाले. उत्तर, दोन हजार चोवीस. दोन हजार पंचवीसच्या पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियनशिपचे यजमानपद जागतिक प्रशासकीय मंडळ डब्ल्यू पी एने कोणत्या भारतीय शहराला दिले आहे? उत्तर, नवी दिल्ली. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.